Namaste, good morning class. आज आपण आनंददायी शनिवार या उपक्रमांतर्गत Rhyming Words दृढीकरण हे खेळातून आपण घेणार आहोत. इथं दिलेले काही रायमिंग वर्ड्स शब्द, या शब्दाला अनुसरून मी एक शब्द सांगणार. ती शब्द शोधून मुलांनी त्या रायमिंग वर्ड्सचा थोडक्यात जोडीदार त्याला शोधून त्या शब्दाला गोल करतील. त्याचा उद्देश असा आहे की रायमिंग वर्ड्स मुलांना लिहिता आला पाहिजे, वाचता आला पाहिजे आणि या खेळातून कृतीतून जरी आपण दिलं तर नक्कीच दृढीकरण होण्यास मदत होईल. धन्यवाद. Kiran, cat.
Bat.
Very good. Kavya, book.
Took.
Very good. Ox.
Fox.
Very good. Kill.
Bill.
Go.
So.
Very good Hriday, best. Asmita, table.
Table.
Very good. Alisha, run.
Gun.
Very good. Pan.
Hat.
अरे वा वा, बुलंद आवाज, अभिनंदन, छान. पॅड.
Sad.
Correct. Gaurav. King.
Sing.
Correct. संस्कृती. चला, फाल. अरे वा वा वा, भारीच. फॅक्स. अरे वा वा, जबरदस्त आवाज. साजन, तुला आहे मे. क्लॅप गो.